नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण नागपंचमीच्या नैवेद्यासाठी तांदूळ पिठीची उकड घेऊन त्यापासून कानवले करणार आहोत. तर हे कानवले चवीला खूप छान होतात, मऊ लुसलुशीत असे होतात. या व्हिडिओमध्ये हे कानवले करण्याच्या मी दोन अगदी सोप्या पद्धती दाखवल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला हे कानवले करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. कानवले करण्यासाठी इथे मी ओलं खोबरं किसून घेतलं आहे. तर एक कप ओलं खोबऱ्याचा किस घेतला आहे, अर्धा कप गूळ घेतला आहे, त्यानंतर एक लहान चमचा पांढरे तीळ, लहान पाव चमचा खसखस आणि एक लहान अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पावडर घेतली आहे. तर आता आपण सारण करूया. सारण करण्यासाठी बाजूला इथे मी एक पातेलं ठेवलं आहे. पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप व्यवस्थित वितळवून घ्यायचं आहे. तूप वितळलं की याच्यामध्ये लगेच घालायचे खसखस. खसखस लगेच भाजली जाते, त्यामुळे जास्त वेळ भाजायचं नाही, थोडं फक्त परतायचं. तर याच्यात घालूया आपण पांढरे तीळ. पांढरे तिळाने सारणाला छान चव येते, त्यामुळे खसखस आणि पांढरे तीळ नक्की घाला. थोडं परतलं की याच्यामध्ये आपण घालूया खोबऱ्याचा किस. आता हे खोबरं आपण व्यवस्थित तुपावर परतून घ्यायचं आहे. एक कप खोबऱ्याच्या किससाठी अर्धा कप गूळ हे प्रमाण व्यवस्थित आहे. हे थोडं तुपावर परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. आता गूळ मी बराच वेळ ठेवलाय काढून, त्यामुळे थोडा चिकटलाय तो. आता गूळ काढून घ्यायचा आणि तो खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गूळ खोबऱ्यात नीट मिक्स करायचा. आता याला आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे मी गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. गूळ व्यवस्थित खोबऱ्यामध्ये विरघळलाय. असं झालं की याच्यामध्ये आपण थोडंसं चिमटभर मीठ घालायचं. कुठलाही गोडाचा पदार्थ असला तर त्याच्यात चिमटभर मीठ घालायचं. ते मिक्स करून घ्यायचं आणि आपण जी वेलची आणि जायफळची पावडर घेतलेली ती घालून घ्यायची आणि सगळं व्यवस्थित हलवायचं, एकत्र करायचं.
आणि याला एक दोन मिनटं असं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे मी दोन मिनिट व्यवस्थित परतून घेतलं आहे, खूप कोरडं नाही करायचं. असं व्यवस्थित परतून घेतलं की गॅस बंद करायचा आणि हे व्यवस्थित थंड करून घेऊया. कानवले करण्यासाठी आता आपल्याला तांदूळ पिठाची उकड काढून घ्यायची आहे. आता या कपने मी बरोबर दोन कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही घरीही तयार करू शकता किंवा विकतची पिठी वापरली तरी चालेल. आता आपण याची उकड काढून घेऊया. उकड काढण्यासाठी इथे एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात आपण ज्या कपने पीठ मोजून घेतलं होतं तर दोन कप पीठ होतं तर आपण दोन कपच पाणी घालायचं आहे. इथे मी बरोबर दोन कप पाणी घालून घेते. जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी घ्यायचं. आता या पाण्यामध्ये आपल्या चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या अंदाजाने घाला. आता याच्यात आपण घालायचं आहे एक चमचा तूप घालायचं. तुपाने कसं पिठाला खूप छान असा सुवास येतो, त्यामुळे याच्यात एक चमचा तूप घालायचं आणि या पाण्याला एक व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आपण. आता इथे पाण्याला छान उकळी आली आहे. गॅस बारीक करायचा आणि एका हातात रवीचा दांडा घ्यायचा उलटा आणि दुसऱ्या हाताने त्याच्या पाण्यामध्ये पीठ घालायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. हे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. एकसारखं तळापासून हलवायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पाणी आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य आहे. याच्यात व्यवस्थित उकड आपली तयार होते. आता हे असं सगळं मिक्स झालं की याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं आपण याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बारीकच आहे, मोठा करायचा नाही आणि झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढूया. आता एक दोन मिनटं झाली आहेत, गॅस बंद करायचा आणि असंच झाकून एक पाच मिनटं ठेवून द्यायचं. आता एक पाच मिनटानंतर ही उकड आपण एका ताटात काढून घ्यायची आहे. उकड खूप थंड नाही करायची, नाहीतर आपल्याला त्याचे कानवले व्यवस्थित करता येत नाहीत. हे गरम गरम असतानाच काढायचं. आता हे खूप गरम असतं, आपण डायरेक्ट हात लावला तर हाताला चटका बसेल, म्हणून तुमच्याकडे काय असं पळी असेल किंवा कशाने त्याला असं एकसारखं दाबत मळून घ्यायचं.
ही प्रोसेस गरम असतानाच करायची. आता मी एक वाटी घेते आणि त्या वाटीच्या तळाने त्याला व्यवस्थित असं दाबून त्याला मळून घेते. असं एकसारखं सगळं पीठ घेऊन असं व्यवस्थित दाबून दाबून त्याला मळायचं. आता वाटीने दाबून दाबून मळल्यानंतर थोड्या वेळात आपण हात लावू शकतो असं पीठ तयार होतं. तर त्याला व्यवस्थित हाताने आता एकसारखं करत मळून घ्यायचं. तुम्ही जितकी चांगलं हे पीठ मळणार तितके चांगलं आपले कानोल्याची वरची पारी तयार होते. जर पीठ व्यवस्थित नाही मळलं गेलं तर त्या कानोल्याची जी आपली तांदळाची पारी असते त्याला चिरा जातात. त्यामुळे हे व्यवस्थित असं एकसारखं मळून घ्यायचं. आता मी जे दोन कप पिठासाठी दोन कप पाणी घेतलेलं त्याच्यात माझं हे पीठ व्यवस्थित झालं आहे. मला वरून पाणी लावायची अजिबात गरज नाही लागली आहे. जर तुम्हाला कोरडं वाटलं तर थोडासा पाण्याचा हात घेऊन मळलात तर चालेल. पण हे बघा, इथे माझं पीठ छान असं मऊ असं तयार झालं आहे. अजिबात पाण्याचा वरून उपयोग नाही केला आहे. आता हे चांगलं असं एकसारखं मळून घ्यायचं. हे बघा, असं सगळं व्यवस्थित मळायचं. बघा किती छान मऊ असं पीठ तयार झालंय. आपण आता कानोले करायला सुरुवात करूया. आता मळलेल्या पिठातला मी एक छोटासा गोळा घेते आणि त्याला हाताला थोडंसं तेल लावून गोळा एकसारखा करून घ्यायचा. आणि काय करायचं, पोलपाटला अगदी एक बोट तेल लावायचं आणि त्याच्यावरच हा गोळा असा हाताने बोटाने पसरून घ्यायचा. हे पोळपाटला अजिबात चिकटत नाही. हे बघा, आणि असं पटापट आपण त्याच्या पाऱ्या तयार करू शकतो. तुम्हाला जितकं जाड पातळ हवंय तेवढं करायचं, फक्त खूप पातळ नाही करायचं आणि खूप जाडही नाही करायचं. खूप पातळ झालं तर सारण भरल्यानंतर त्याला वरून चीर जाते, त्यामुळं पारी ही मध्यमच अशी थापायची. हे बघा, अजिबात खाली चिकटत नाही आणि पटापट तयार होतात. आता हे छान मी असं पसरून घेतलंय. हे बघा, इतपत जाड ठेवायचं. आता याच्यामध्ये आपण जे गार करून ठेवलेलं सारण आहे ते घालायचं. सारण तुम्हाला जसं आवडत असेल कमी अधिक तसं घाला. मधोमध सारण घालायचं आणि हे वरून बंद करून घ्यायचं असं. आता आज मी याला इथे मुरड नाही घालणार, कारण आपण नागपंचमीला मुरड घालत नाही, त्यामुळे मी असं फक्त प्रेस करून चिकटवून घेणार आहे. हे बघा, असं व्यवस्थित दाबून बंद करायचं.
हे बघा, इथं आता दुसरी पद्धत बघूया. इथे मी आपल्या घरात अशा प्लास्टिकच्या पिशव्या असतात तशी पिशवी घेतली आहे. त्याला आत आधी एक अगदी एक बोटभर नुसतं तेल लावलं आहे आणि त्याच्यात गोळा ठेवला आहे आणि वरून नुसतं हाताने बोटांनी आपल्या प्रेस करून घ्यायचं. छान पटपट तयार होतात, अजिबात आपल्या हाताला चिकटत नाही आणि व्यवस्थित पसरलं जातं, पिशवीलाही जराही चिकटत नाही. हे बघा, असं बोटांनी फक्त पसरून घ्यायचं, असं पटापट आपले पाऱ्या तयार होतात. ही अतिशय सोपी पद्धत आहे आणि फक्त पिशवीतून हे अलगद काढून घ्यायचं, अजिबात हे पिशवीला चिकटत नाही. आता पोळपाटवर ठेवायचं आणि तुम्हाला जेवढं सारण हवं आहे तेवढं सारण घालायचं. तुम्ही दाखवलेल्या दोन्ही पद्धतीपैकी कुठल्याही पद्धतीने पाऱ्या करू शकता, अगदी पटापट होतात, जराही वेळ लागत नाही. तर हे असं बंद करून घ्यायचं आणि आता आपला इथे दुसरा कानोलाही तयार झाला आहे. आता बाकीही मी असं सगळं अशाच पद्धतीने करून घेते. इथे मी काही कानोले करून घेतलेत. आता काय करायचं, मी आता इथे उकडण्यासाठी एक भांडं घेतलं आहे, त्याला खाली तळाला थोडं तेल लावून घ्यायचं आणि हे व्यवस्थित कानोले साईडला ठेवायचे. खूप असं एकावर एक ठेवू नका, कारण तांदळाचं पीठ असतं ते एकमेकाला चिकटतील, त्यामुळे असे सुट्टे सुट्टे ठेवायचे. आणि आता आपण हे उकडून घेऊया. आता कानोले उकडण्यासाठी इथे मी एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यात एक लिंबाची फोड घातली आहे, त्यामुळं आपलं भांडं काळं होत नाही. आता हे उकडीचं भांडं वर ठेवायचं आणि त्याच्यावर एक झाकण ठेवायचं, गॅस मीडियम ठेवायचा आणि एक सात ते आठ मिनिटच याला वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे एक सात मिनटं झाले, सात मिनिटांनी मी उघडून बघते तर हे बघा, कानोल्याला वरून एक अशी चकाकी येते आणि हाताला अजिबात पीठ चिकटत नाही. आपले कानोले इथे तयार आहेत. आता बाकीचे कानोलेही मी असेच उकडून घेते. हे बघा, इथे आपले कानोले उकडून तयार आहेत. खूप छान मऊ लुसलुशीत असे हे कानोले होतात. हे बघा किती छान झाले आहेत. असे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा, या नागपंचमीला नक्की करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.